विधानसभा मतदारसंघातून आपण चांगला उमेदवार देऊ, त्याच्या पाठीमागे उभं राहा, असं आवाहन बारामतीचे सध्याचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीच्या जनतेला केले. मात्र बारामतीच्या जनतेला काय वाटतं, अजित पवार आमदार असावेत का दुसरं कोण आमदार असावं, याबद्दल बारामतीच्या जनतेला काय वाटतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर निंबूतमधील काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, अजित पवारांनी असं म्हटलंय की मी आता बारामतीतून दुसरा उमेदवार देईल किंवा जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे उभं राहा. अजित पवारांनी बारामती सोडून जावं का, काय वाटतं?
नाही, बारामतीसाठी अजित पवार आम्हाला हवेत, आमदार म्हणून हवेत, मुख्यमंत्री म्हणून हवेत, कारण बारामतीचा विकास दादांच्या माध्यमातून झालेला आहे आणि दुसरा कुठला आमदार, नौका आमदार आम्हाला आता नको आहे. आम्हाला बारामतीचा मुख्यमंत्री, राज्याचा मुख्यमंत्री अजितदादा पाहिजेत आणि आम्ही त्यासाठी 8 तारखेला उद्या दादांच्याकडे जातोय, दादांना रिक्वेस्ट करतोय की दादा तुम्हीच आम्हाला या ठिकाणी आमदार म्हणून पाहिजे, आम्हाला दुसऱ्या आमदाराची गरज नाही, फक्त अजितदादाच आम्हाला आमदार म्हणून पाहिजे.
खरं तर बारामतीचा विकास हा अजितदादांनी केला असं म्हटलं जातं किंवा बारामतीचा एक आयडॉल झालेला आहे, तरी देखील अजितदादा हे हा मतदारसंघ सोडतायत किंवा दुसरा उमेदवार उभा करतायत. दादा नाराज आहेत का कशाने?
नाही, थोडे घरगुती त्यांच्या अडचणी थोड्या झाल्यामुळं थोडं नाराजीचं सूर आणि लोकांनी सुद्धा लोकसभेला थोडं ताईंना मदत करायला पाहिजे होती आणि काही घरगुती अडचणीमुळे दादांना थोडं नाराजीचा सूर त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. पण विधानसभेला 100% संपूर्ण बारामती, बारामतीच नाही संपूर्ण महाराष्ट्र दादांच्या बरोबर राहणार आहे, यात तीळभर शंका नाही.
तुम्ही सुद्धा बारामती जाता, काय सांगाल दादांनी?
दादांनी भरपूर बारामतीचा विकास केलाय, त्यामुळे दादाच पाहिजेत बारामतीत अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
दादांनी बारामतीचा विकास केला म्हणतात, बारामतीकरांना दादाच हवेत असे म्हणतात.
बारामतीकरांची.
काय सांगाल तुम्ही देखील दादांची ध्येय धोरणं
सर्वांची इच्छा तीच आहे, दादांची, दुसरे कोणीही नको.
दादाच पाहिजे. तर दादाच का पाहिजे?
हा, दादाच उमेदवार पाहिजेत.
दादाच का पाहिजे?
नाही नाही, बारामतीचा पूर्ण विकास दादांनीच केलेला आहे.
दादांनीच केलं.
नाही, दुसरी व्यक्ती करू शकत नाही.
पण पवार साहेब पण आहेत ना?
हो, आहेत की, परंतु जे काही
हा मग
पवार साहेबांचं
खालचे नेते वगैरे आहेत.
राजकारण वरच्या पातळीचं राजकारण, खालच्या पातळीला आम्हाला काय अडचण आली तर आम्हाला अजितदादांशिवाय पर्याय नाही, आम्ही साहेबांच्याकडे जाऊ शकत
हा. हा, दादा नाही, जाऊ शकत नाही साहेबांचे.
पण ताई पण आहे, ताईंचं काय?
हो, त्यांचे बी ते आता हाय लेवल जाणार ना, त्यामुळे आमचे लहान जे प्रश्न आहेत दादाशिवाय आम्ही सोडू शकत नाही.
हा हा. काय बाबा, बऱ्याच वर्षापासून तुम्ही दादांना बघताय, दादाच आमदार आहेत, दादांनी कसा विकास केला काय सांगाल?
दादा पहिल्यापासून आता बरेच वर्ष झाले, 30-40 वर्ष झाले आमदार आहेत आणि त्यांनी भरपूर बारामतीसाठी सहकार्य केलेले आहे आणि तेच पाहिजे ह्या मतदारसंघात.
पण दादा तर हा मतदारसंघ सोडून जातात म्हणतात किंवा असं चर्चा आहे की दादा शिरूर मधून लढणार किंवा पुरंदर मधून लढणार, तुम्ही काय सांगाल दादांना?
नाही नाही नाही, हे आपले दादाच पाहिजे बारामतीला, बाकीचे उमेदवार नाही पाहिजे.
नाही.
काय सांगाल, तुम्हाला कोण पाहिजे आमदार बारामती?
आम्हाला बारामती तालुक्यात अजितदादाच पाहिजे.
अजितदादाच पाहिजे.
अजितदादाच पाहिजे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्ही अजितदादाच करणार यांना.
अजितदादा.
अजितदादा.
खरं तर अजितदादां आता युतीमध्ये आहेत, आघाडीमध्ये नाहीत. पवार साहेबांचा प्रचंड विरोध आहे त्यांना किंवा पवार साहेबांनी मोठ्या प्रमाणात अजितदादांना घेरले असं म्हटलं जाते. मग अशा वेळेस बारामतीतून अजित पवार निवडून येतील खात्री वाटते का?
100% येणार, 100% येणार अजितदादाच मुख्यमंत्री.
येणार, येणार, 100.
100%. किती लोक नाराज जरी असली तरी अजितदादाच यंदा
100% येणार.
निवडून येणार.
आपण आणखी देखील काही लोकांना भेटणार आहोत आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते जाणून घेणार आहोत. अजितदादांनाच बारामतीचा आमदार करावा असं लोक म्हणतात. आपल्या
मागणी तर आहेच. मी काय म्हणतो ऐका की दादानी महायुतीवर गेले समजा, महायुती सरकार गेले, सगळं निधी आला आपल्या माहिती, लाडकी बहिणीचा आला, सगळ्यांचा निधी आला. ऐका, सगळे भरपूर पैसे मिळाले. एका घरात काय काय फॅमिली भरपूर आहे. PM किसानचं पैसे आलं, नमोचं आलं, महाराष्ट्राचं आलं किंवा लाडक्या बहिणीचं आलं, पीक विम्याचं पैसे आलं, गॅसचं आलं, भरपूर निधी दिवाळी साजरी चांगली झाली. पण मी काय म्हणतोय, सगळ्याबरोबर आहे ते येताना शेतकरी अडचणी थोडा आहे. शेतकरी बी कुठेतरी 2 लाखा 3 लाखावर सरसकट कर्जमाफी व्हावी ही माझी इच्छा आहे. सरसकट व्हावं की असं नाही की असं तसं सरसकट 3 लाखावर सरकट सर कुठला असो, मध्यम मुदत असो किंवा पीक कर्ज असो, सरसकट. म्हणजे त्याच्या समजा मध्य मुदत कमी राहिली किंवा पीक कर्ज कमी राहिली त्याचा विषय घ्यायचा नाही. सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी द्यावी. 100% आम्ही मतदान करू.
पण वीज बिल माफी केली की त्यांनी शेतकरी?
वीज बिल माफी केली बरोबर की शेतकऱ्याच्या अडचणी आत्महत्या होतात ना, भरपूर आत्महत्या. लाडकी म्हणजे दिलं बरोबर की आले, सगळं चांगलं केलं सरकारने ह्यावेळेस. लाईट बिल वीज माफ केली 5 वर्षात आता. परंतु ह्यावेळेस विषय असा आहे की कर्जमाफी 2 वेळा माफी झाली, मागच्या शिवसेना झाली, भाजपच्या काळात झाली, पण योग्य नाही झाली. काही चटणी शेतकरी वंचित राहिला. महात्मा ज्योतिराव फुले दिली, छत्रपती शिवाजी महाराज दिली, पण ती अर्धवट झाली. त्यातनं काही शेतकरी 2 लाखावर रक्कम भरायला ती अर्धवट राहिली. मी काय म्हणते, 2 लाख आणि 3 लाख मध्ये 3 लाख सरसकट द्यावं शेतकऱ्याला. आम्ही तो 100% सहकार्य करू. 3 लाखापर्यंत सरसकट कर्ज म्हणजे कुठला असो, मध्यम असो, अल्पउधारक 5 एकराच्या आतील अल्पउधारक 5 एकराचा शेतकरी जो आहे ना ते 3 लाखाच्या आत असतो किंवा 5 एकराचा असतो. मग सरसकट 3 लाख हा तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही आता लाडक्या दिलं बरं, हाय आमचीच बहीण आहे, तुमची बहीण आहे, दिलं ती बी चांगलं झालं, योग्य झालं. मग सरसकट 3 लाखापर्यंत द्यायला तुम्हाला काय अडचण? द्यावा ही माझी इच्छा आहे. 100% शेत येणार.
आपण पाहतोय की अजितदादांनी लाडक्या बहिणीला पैसे दिले, शेतकऱ्यांचे वीज बिल माफी केली, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा अजित पवारांनी करावी अशी मागणी या भागातील लोक करताना दिसतात. कारण वीज बिल माफी केली तसंच जर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर आपण अजितदादांच्या पाठीशी उभं राहू असं देखील म्हणताना पाहायला मिळतं. काय सांगाल, तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे की अजितदादांनी काय तरी पण काय असावं
आता बोललो तेच प्रतिक्रिया आहे माझी.
तरी विचार
म्हणजे काय नाही, अजितदादा चांगलं काम करतात, ते त्यांना मी मत पण भरपूर देऊ आणि सपोर्टही चांगला होईल.
नेतृत्व चांगले
जर कर्जमाफी यांनी जर निर्णय केला व्यवस्थित तर होऊ शकतं तसं.
तुमच्या तालुक्यातले अजितदादा आहेत, काय सांगा, तुम्हाला अजितदादा हवेत का अजितदादांनी दिलेला उमेदवार हवाय?
अजितदादांनी चांगल्याच पद्धतीने काम केलेलं आहे तसं, आणि त्यांका आता सर्व निधी बिधी आपल्या देणार
दिलंय,
दिलेला आहे.
आहेत, परत दिले आहेत आणि परत वीज बिल बी माफ केलेलं आहे.
तेच पाठोपाठ दिलंय.
आता 0 वीज बिल आम्हाला घरी आलेलं आहे, 0% आलेलं आहे.
पण अजितदादांना लोकसभेला लोकांनी पाठिंबा दिला नव्हता, याच बारामतीतून त्यांना कमी मतदान मिळालं होतं. मग आता मतदान मिळेल का?
आता फुल मतदान मिळणार त्यांना. चांगले काम केलेले आहेत, रोडचे बी कामं चालू होतं सर्व. कुठले कुठले बी म्हणजे हे नाही, पाण्याचं सुद्धा चाललेलं आहे, सगळं सगळे स्कीमा चाललेले आहेत.
अजितदादांनी जर दुसरा उमेदवार दिला तर त्यालाही मतदान 100%.
देणार, 100% देणार. हा, दादा असेल दादा देणार, आज नंतर 100% देणार मुद्दा. पण कर्जमाफी 100% 2 ते 3 लाख पण घ्यायच पाहिजे सरसकट सरसकट, त्यात कुठला नियम अटी नाही पाहिजे आपली. हे बारामती शेतकऱ्याची इच्छा आहे. मग त्यांची कुठली सीटा इतर सगळं सक्सेस होणार पूर्णपणे. हे सगळे बारामती तालुक्यात नाही, सगळे आजदारी सीटा इतर असतील ना आमदारची कुठली, आम्ही सक्सेस 100% फुल करू, ही आमची इच्छा आहे. बारामती तालुक्यात मी बोलते मानतात लक्ष्मण मधले गडदर गावात बोलते, गडदर गाव
अजितदादांनी कुठला उमेदवार दिला तरी चालू शकतो, तरी मतदान होऊ शकणार.
100%. फक्त कर्जमाफी 2 ते 3 लाख सरकट व्हायला पाहिजे.
लोक म्हणतायत किंवा अशा प्रतिक्रिया लोकांच्या येतात किंवा अजित पवार हे दुसऱ्या मतदारसंघात जातील उभं राहायला असं म्हटलं जाते. अजितदादा या मतदारसंघात उभे राहावेत, तुम्हाला काय वाटतं?
बारामती, आपल्या बारामतीत उभे राहावे, येतील.
का बरं अजितदादा येतील की निवडून?
येतील.
पण लोकसभेला पाहिलं तर अजितदादांच्या पत्नीला फार कमी मतं पडली होती, काय सांगा?
नसू द्या, पण त्यांनी बहिणींना 3000 रुपये महिना दिलाय, मग येणार निवडून.
3000 दिले?
हा.
तुम्हाला किती आहे?
3,000 रुपये चालू आहे.
होय.
हा.
पण अजितदादा तर राहणार नाहीत म्हणतायत बारामती, मग तुमचं काय?
राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
हो, राहायला.
अजितदादांना मतं मिळतील?
मिळणार, 100% मिळणार.
महिलांची मतं कशी मिळतील?
चांगले मिळते.
ओके. अजितदादा पवार यांनी असं म्हटलंय की मी बारामतीतून सध्या नाही किंवा बारामतीत मी जो उमेदवार देईल त्याला तुम्ही मतदान द्या. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, अजितदादांनी बारामतीतूनच निवडणूक लढवावी का अजितदादांनी दुसरा उमेदवार द्यावा, काय म्हणाल तुम्ही?
नाही, त्यांनी स्वतः द्यावी.
अजित पवारांनी स्वतः तुम्ही सगळे मतदान करणार?
हो, स्वतः द्यावी. हो.
होय का हो, का अजित पवारच का?
त्यांचं काम बोलतं ना.
काम बोलतो. इथून पाठीमागे अजितदादांनी चांगलं काम केले.
हो, खूप.
काय सांगाल तुम्हाला कोण पाहिजे?
महिलांसाठी तर खूप चांगलं काम केलं.
हा, महिलांसाठी काय केलं? महिलांसाठी
म्हणजे बारामतीमध्ये महिलांसाठी खूप त्यांचं कार्य चांगलं आहे.
काय काय सांगता येईल?
हो, म्हणजे जसं की टेक्सटाईल पार्क वगैरे.
छान केलं अजित.
अजितदादांनी.
हो, मस्त.
बरोबर, ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगाल, अजितदादा बारामतीतून उभं राहायला नाही म्हणतात किंवा एक वेगळा उमेदवार देईल त्या उमेदवाराला मतदान करा असं म्हणतायत आणि अजितदादा दुसऱ्या मतदारसंघामध्ये उभं राहायचंय असं म्हणतायत किंवा कळतंय, काय सांगाल, अजितदादांनी इथंच उभं राहावं की बाहेर गेलं चालेल?
सर्वसामान्य लोकांचं असं म्हणणं आहे जनतेचं की अजितदादांनी तालुक्यात उभं राहावं. तालुक्याचा तो विकास केलायच, पण जिल्ह्याचाही विकास त्यांनी केलाय. कारण मी 67 सालापासूनचा कार्यकर्ता आहे.
काय त्याच्यामुळं मला माहिती आहे अजितदादाचं भयंकर काम आहे तालुक्यात, जिल्ह्यात, आणि अजितदादाने इथं उभं राहावं असं सर्वसामान्य माणसांना सुद्धा वाटतंय.
अजितदादांची कार्यशैली कशी आहे, तुम्हाला आवडते का? कारण अजितदादांबद्दल बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की अजितदादा दमदाटी करतात, रगीलपणा वागतात. नक्की तुम्ही बऱ्याच दिवसापासून त्यांना अनुभवताय, कसेच अजितदादा?
काय होतं, काही कार्यकर्ते चुकीचं काम घेऊन गेले तर कोणी सहजिक नेता रागावणारच ना. चांगल्या कामासाठी जर तुम्ही गेला तर त्यांचं कामच करणार ना. असे उदाहरण आहेत. आता हे आमच्या मित्राचाच मुलगा आहे, उदाहरण आहेत है का नाही, की चांगली कामं गावाची घेऊन गेली, ती केली ना त्यांनी. हे उपसरपंच होते गावाचे त्यावेळी. गावाची कामं केली.
पाठीमागच्या वेळेस जर आपण लोकसभेला बघितलं तर अजितदादांना मोठा फटका बसला, त्याचं कारण काय असेल?
सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत ना, ह्यांनी अजितदादापर्यंत जनता पोचूनच दिली नाही. त्याच्यामुळं हे अजितदादांच्या लक्षात काय आलं नाही आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य कार्य जे तळातले कार्यकर्ते आहेत, ते बाजूला गेले एक.
लक्षात आलं.
आणि थोडी नाही म्हणलं तरी शरद पवारांची एक सहानुभूती होती. एवढ्या दोन गोष्टी आहेत की आता तेव्हापासून अजितदादा आता सर्वसामान्य कार्यकर्ता जरी गेला तरी सुद्धा चौकशी करतात.
म्हणजे पाठीमागच्या वागण्यात आणि आताच्या वागण्यात अजितदादांचा फरक पडलाय.
फरक पडलाय ना, भरपूर फरक पडलाय.
भरपूर.
त्याचा परिणाम या निवडणुकीत दादांना जास्त मतं मिळतील?
मिळतील ना, 100% मिळतील, निवडून येणार दादा.
100% दादा
आता त्यांचा विचार वेगळा आहे, काय असेल, इतके मोठे कार्यकर्ते आपण नाही की त्यांच्या बरोबर आहे का नाही शिवाजीराव, तर ती त्यांचं ती उमेदवारी ठरवतील, पण निश्चितपणे दादा निवडून येतील.
तर हे होते बारामतीतील निंबोत गावातील ग्रामस्थ. खरं तर निंबोत गाव हे नेहमीच पवारांचं विरोधक म्हणून गाव मानलं जातं, मात्र याच गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्या आणि त्यांना अजितदादा हेच बारामतीतून उभे राहावेत किंवा निवडून यावेत अशी अपेक्षा.